नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी भाग एकशे त्रेसष्ट. संदर्भ ज्ञानेश्वरी भाग एकशे त्रेसष्ट. एकोहम बहुश्यामी हा जो आदी संकल्प आहे, ज्या संकल्पामुळे स्फुरण हा मूलभूत स्वभाव असलेले चैतन्यच त्या ठिकाणी स्फुरत आहे. वस्तुतः आपणही त्याच संकल्पाच्या स्फुरणात निर्विवादपणे आहोच, पण आपण आपली ही खरी वस्तुस्थिती विसरलो आहोत. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराजांसारखे संतजन आपल्याला कळकळीने उपदेश करताना दिसतात. आणि म्हणूनच श्री ज्ञानेश्वर महाराज श्रीकृष्णांच्या मुखातून निघालेली अशी ओळी लिहितात, अर्जुना माझे ठाई आपणपे वीण सौरस नाही. अर्जुना माझे ठाई आपणपे वीण सौरस नाही, मी उपचारे कवणाही ना कळेगा. मी उपचारे कवणाही ना कळेगा. अर्जुना, तू मीच होऊन राहा. या वाचून माझ्या प्राप्तीचा दुसरा सोपा मार्ग कुठलाच नाही. कारण जप तप कर्मकांडे उपास तापास इत्यादी उपचारादींनी काहीच <clears throat> इत्यादी उपचार इत्यादी काहीच कामाचे नाहीत. पण फक्त ही काळजी घे की तू मीच झाल्याची जाणीव बाळगू नकोस. पण फक्त ही काळजी घे की तू मीच झाल्याची जाणीव बाळगू नको. कारण कारण अशी जाणीव बाळगून ती मिरवणे म्हणजे जणू ती माझी अप्राप्तीच होय. म्हणजे जणू ती माझी अप्राप्तीच होय. आपली अशी प्रसिद्धी मिरवणे म्हणजे अजून पूर्णता आली नाही, काहीतरी उणीव आहे हे सिद्ध करणेच होय. आणि आता मी धन्य झालो असे म्हणणे म्हणजे वस्तुतः काहीच न होणे किंवा काहीच न गावणे अशा प्रकारचे आहे.
श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणूनच म्हणतात, येथ जाणीव करी तोची नेणे, येथ जाणीव करी तोची नेणे, आथिले पण मिरवी तेची उणे. येथ जाणीव करी तोची नेणे, आथिले पण मिरवी तेची उणे. आम्ही जाहलो आम्ही जाहलो ऐसा जो म्हणे तो काहीच नाही, तो काहीच नाही. श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी श्री निसर्गदत्त महाराजांना जो उपदेश केला तो असा, तू तेच आहेस, तू तेच आहेस. याचा दुसरा अर्थ आपण मुळात ब्रह्मस्वरूपच आहोत असाच होईल. पण आपण आपले हे स्वस्वरूप विसरलो, त्यामुळे आपल्याला खरे काय हे सांगण्याचा प्रयत्न श्री निसर्गदत्त महाराज सदैव करत असतात. त्यांनी पण तू तेच आहेस असे न सांगता मला जे समजतो ते तू नाहीस अशा प्रकारचा उपदेश केला आहे. आपल्याला आपल्या स्वस्वरूपाहून भिन्न असलेल्या देहादी पदार्थाशी जेव्हा केवळ आणि केवळ भ्रांतीने आपण आपले ऐक्य करतो, त्याला मी माझे समजतो, त्याच वेळी अहंकाराचा सुद्धा उदय होतो. त्यामुळे स्थूलत्व आलेले आहे. अत्यंत अहंकार रहित होणे म्हणजे अत्यंत सूक्ष्म होणे होय. वडाच्या झाडाचा संपूर्ण विस्तार त्याच्या एका छोट्याशा सूक्ष्म बीजातच असतो. वडाच्या झाडांचा पूर्ण विस्तार त्याच्या एका छोट्याशा सूक्ष्म बीजातच असतो. सविस्तर वटत्व जैसे, सविस्तर वटत्व जैसे, बीजकणिके माझी असे आणि बीजकण वसे वटी जेवी. सूक्ष्म बीजात संपूर्ण प्रचंड वटवृक्ष असतो, तसे सुषुप्ती म्हणून जी अवस्था आहे ती बीजात्मिका आहे. सुषुप्ती म्हणून जी अवस्था आहे ती बीजात्मिका आहे किंवा संसारात्मिका आहे. यातूनच आपापले जगत जागृत अवस्थेत आणि स्वप्नावस्थेत येते. म्हणजेच जग आपल्यातच आहे आणि ते प्रत्येकाचे त्याच्या त्याच्या बीजात्मिकानुसार वेगवेगळे अशा प्रकारचे आहे. एखाद्या मोठ्या इस्पितळात झोपलेले रोगी रात्री आपापले स्वप्न पाहतात त्याप्रमाणे.
एकाच्या जगाचा प्रवेश दुसऱ्याच्या जगात नाही. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, माझे जग माझ्यात जसे आहे तसे तुमचे जग पण तुमच्यातच आहे. पण तुम्ही भ्रमाने स्वतःला जगात समजता, पण मी जगाला माझ्यात पाहतो, म्हणून माझ्यात जग आहे, मी जगात नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला तुमची स्वतःची काहीच माहिती नाही. तुम्ही वस्तुतः जे आहात तेच असू शकता, पण तुम्ही जे नाही ते मात्र स्वतःला समज समजता. तुम्ही पूर्णत्वापासून कधीच ढळलेले नाही. ज्याप्रमाणे मेघ सूर्यावर काहीच परिणाम न करता केवळ त्याला आच्छादून टाकतो, त्याप्रमाणे कल्पना वास्तविकतेचा नाश न करता तिच्यावर फक्त आवरण टाकता फक्त आवरण <clears throat> टाकते. वास्तवतेच्या नाशाची कल्पनाच मुळात हास्यास्पद आहे. वास्तव हे नेहमीच नित्य नूतन असते. वास्तव हे नेहमीच नित्य नूतन असते, ताजेतवाने असते, ते परत परत आठवावे लागत नाही. खरे पाहिले असता कोणताही अनुभव घेण्यापूर्वी आपले अगोदरचे पण प्रथम लक्षात घ्या. अनुभवाच्या गुंतागुंतीत असणेपणाकडे ठळकपणे लक्ष हवे. एकदा तुम्ही अमुक तमुक असे नसून अगोदरपणाने आहात, म्हणूनच स्वतःला अमुक तमुक म्हणणे तुम्हाला शक्य आहे. हे लक्षात आले की समुद्राच्या पाण्यात मिठाचा खरा विरघळल्यानंतर तो समुद्र होतो. अमुक तमुक अशा मीठरूपी व्यक्ती जातीवर शून्य पडते. म्हणजेच जाती व्यक्ती असे काहीच राहत नाही. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, जैसे लवणकण घातले सागरा माझी, जैसे लवणकण घातले सागरा माझी. स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे देहबुद्धी स्थिरावते, पण ती स्थिरावलेली देहबुद्धी जेव्हा ज्ञानामुळे आपली बैठक मोडते आणि निघून जाते, तेव्हा ती ओरी, ती खोली जणू आनंद भांडाराने भरून जाते.
होती देहबुद्धी एकसरी, ते आनंद भांडारा केली ओरी. असणेपणा जर नसेल, अगोदरपण जर नसेल तर देशकालाचे स्वतंत्र अस्तित्व सिद्धच होऊ शकत नाही. असणेपणामुळेच जो असणेपणा पडद्यासारखा निसंग आहे, निर्लेप आहे, त्यावरच स्थळ काळाची चित्रे उमटतात. अगोदरपण हे पांढऱ्या स्वच्छ अशा पडद्यासारखे आहे. त्यावरच अहमवृत्ती, स्थळ काळ अशी प्रपंच रचनाची चित्रे येतात आणि जातात. श्री रमण महर्षी म्हणतात, जे तुमच्यात नाही ते तुम्हाला बाहेर दिसूच शकत नाही. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज पण म्हणतात, जग माझ्यात आहे, मी जगात नाही. माझ्यामुळे जग आहे, मी जगामुळे नाही. म्हणजेच मी कोण आहे यावर चिंतन मनन करणे म्हणजेच आपल्या उगमापर्यंत जाणे होय. आपल्या वास्तविक स्वरूपात राहा. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या अशा या वास्तविक स्वरूपात राहा. आपण अज्ञानी नाही, आपण अज्ञानी आहो असे जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही वास्तविक स्वरूपात नाही, कारण तुम्हाला अज्ञानाचे सुद्धा ज्ञान आहे. अज्ञानाचे ज्ञान हे अज्ञान ठरत नाही. अज्ञानपणा सुद्धा असणेपणाच्याच आधाराने वावरतो हे तुमच्या त्यावेळी लक्षात येते. हार गळ्यातच पण हरपला हरपला म्हणून ऊर पटवणे, हार गळ्यातच पण हरपला हरपला म्हणून ऊर पिटवणे, तसे हे अज्ञान आहे. पंचदशीत दहा माणसाची एक सुंदर कथा आहे. प्रत्येक जण स्वतःची गणना न करताच फक्त नऊच जण मोजतात व एक नदी पार करताना निश्चित बुडून वाहून गेला असे समजतात आणि व्यर्थ शोक करत बसतात. जेव्हा श्री सिद्धेश्वर महाराज आपल्याला उपदेश करताना म्हणतात ते तूच आहेस, याचा अर्थ एकच होतो, अजत्व माझे देखे आपुलिया डोळा.
अजत्व माझे देखे आपुलिया डोळा किंवा अजत्व तुझे देखे आपुलिया डोळा, दोघांचा अर्थ एकच. हे अजत्व म्हणजे आपले स्वयंप्रकाशित स्वरूप होय. हे अजत्व म्हणजे आपले स्वयंप्रकाशित स्वरूप होय. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणू शकतात, मी अजन्म आहे. व हेच ते पण आपल्याला तेच सांगतात की तुम्ही सुद्धा अजन्म आहात. ते आपले लक्ष आपल्या स्वयंप्रकाशित्वाकडे वळवतात. यालाच सोप्या भाषेत आपण असणेपणा म्हणतो किंवा अगोदरपणा असे म्हणतो. मी आहे म्हणतात, <clears throat> यालाच आपण सोप्या भाषेत असणेपणा म्हणतो, अगोदरचेपणा म्हणतो किंवा मी आहे असेही म्हणतो. इथे श्री निसर्गदत्त गीता हा ग्रंथ वाचण्यासारखा आहे. स्वयंप्रकाशे चोखे अजत्व माझे देखे आपुलिया डोळा. म्हणूनच कधी कधी म्हटल्या जाते अहम ब्रह्मास्मी हा पण एखाद्याचा फक्त विचार असू शकतो. आणि जर आपल्याला कळले की हा फक्त विचार आहे तर आपल्याला अजून विचारणा म्हणजे अजून इन्क्वायरी करावी लागेल. मी कोण आहे या शोधात खोल खोल जावे लागेल व हा केवळ एक विचार आहे हे कोण म्हणते यावर बारीक लक्ष ठेवावे लागेल. म्हणूनच अहम ब्रह्मास्मी हा फक्त एक विचार मात्र आहे, हे कोण म्हणते हेच महत्वाचे ठरते. हे कोण म्हणाल तर ते आहे स्वप्रकाशे चोखे, म्हणजेच स्वयंप्रकाशत्व, जे स्वतःला पण प्रकाशित करते आणि त्याच वेळी दुसऱ्याला पण प्रकाशित करते. किंबहुना प्रकाशित करण्यास दुसरे म्हणून त्याला काहीच नसते, म्हणूनच त्याला चोखे असे म्हणतात. असो, मुळात दोरीपणाने दोरी असण्याच्या स्वरूपात अनादी काळापासूनच आहे. मुळात दोरीपणाने दोरी असणेपणाच्या स्वरूपात अनादी काळापासून आहेच आहे. मातीपणाने माती असणेपणाच्या स्वरूपात अनादी काळापासून तशीच आहे. पण दोरीचा साप दिसतो, मातीचा कुंभ दिसतो, तेव्हा अगोदरपणे असणेपणाच तेथे नित्य हजर आहे. म्हणूनच सर्प किंवा कुंभ या दृष्टीने सदैव मिथ्या ठरतात.
लाटांच्या माळावर माळा एका मागोमाग एक पाण्यासारख्या उसळत राहतात. त्यांना आधार फक्त एक पाण्याचाच असतो. कल्लोळ माळा अनेका, कल्लोळ माळा अनेका, जन्म जळीची पैगा. कल्लोळ माळा अनेका, जन्म जळीची पैगा, जळची आश्रय तरंगा. अर्थात जीवनही जळ, लाचांच्या ठिकाणी सर्व दूर पाण्यास पाणीच पाणी म्हणून भरलेले असते. तसे आपल्या असणेपणाच्या आश्रयानेच ही प्रपंच रचना उभी आहे. ऐसे निजे निजज्ञानी खेळत सुखी त्रिभुवनी, जगत कृपा मनी साठवुनी. ऐसे जे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी, जगत कृपा मनी साठवुनी. श्री निसर्गदत्त महाराज नेहमी अहंकाराचे मूळ शोधा असे म्हणतात. त्यामुळे तुम्हाला कळेल की अगोदरपण किंवा असणेपण हे अहंकार व्यतिरिक्त असू शकते, पण अहंकार हा अगोदरपणाशिवाय असणेपणाशिवाय राहू शकत नाही. इतके जरी मनापासून कळले तरी अहंकाराकडे लक्ष न जाता केवळ त्यामागे असणाऱ्या अगोदरपणाकडे किंवा शुद्ध असणेपणाकडे चित्त आपोआप एकाग्र होते. गाढ निद्रेत जसे असता तसे आता या क्षणी वहा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. कृत्रिम अहंकार हा मध्येच उपटले आहे, त्यामुळे प्रथम स्वतःला जाणा. याकरता शास्त्रांची किंवा प्रकांड पांडित्याची मुळीच गरज नाही. आपल्या असणेपणाचा बोध सगळ्यांना सारखाच आहे, सगळ्यांना सदैव आहे, पुराव्या विना आहे, मात्र त्याकडे तुमचे अजिबात लक्ष नाही. म्हणून तुम्ही एका गुरुकडून दुसऱ्या गुरुकडे मार्गदर्शनाकरता भटकत राहता. अहंकार तुमच्या असण्यापणामुळेच आहे. अहंकार तुमच्या असणेपणाच्या प्रकाशातच आहे. त्याला स्वतंत्र वेगळी अशी सत्ता नाही. तुमच्या अगोदरपणामुळेच तो व्यर्थच सत्यवान झाला आहे, सत्तावान झाला आहे. तुम्ही त्याचे मूळ पकडा. श्री निसर्गदत्त महाराज, श्री रमण महर्षी, जे कृष्णमूर्ती यांनी आपल्या जवळचे कोणतेच रहस्य ठेवले नाही, सर्व सर्व सांगून टाकले आहे. आपण ते जास्तीत जास्त लक्षात ठेवू, त्यावरच चिंतन मनन करत राहू. सर्व आत्ताच्या आत्ताच समजेल असे नाही, पण काय सांगितले हे नुसते जरी लक्षात ठेवले, हे जर कठीण प्रसंग आला त्यावेळी जर आपल्याला आठवले किंवा लक्षात आले तर तेही नसे थोडके. जैसी कमळकळिका जालेपणे, जैसी कमळकळिका जालेपणे, हृदयाचिया मकरंदाते राखो नेणे. जैसी कमळकळिका जालेपणे, हृदयाचिया मकरंदाते राखो नेणे, दे राया रंका पारणे आमोदाचे, दे राया रंका पारणे आमोदाचे. कमळाची कळी कमळ झाली की तिचा सुवास हा गुप्त राहत नाही. त्या सुवासाचे भोजन रायापासून रंकापर्यंत सर्वांना सारखेच उपलब्ध असते. नमस्कार.